नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानेश्वरी vidarbh ias अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक नवीन चॅप्टरला सुरुवात करणार आहोत, Coding-Decoding. Coding डिकोडिंगमध्ये काही जे पझल्स टाईपचे क्वेश्चन येतात की ज्यामध्ये वर्डिंग्स असतं, एकाचं वर्डिंग दुसरं वर्डिंग करून दिलेलं राहतं. ह्या वर्डिंगला कशा प्रकारे ॲनालिसिस करायचं याबद्दलची इत्थंभूत माहिती आपण या सेशनमध्ये बघणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की कमी वेळेमध्ये त्याला कसं टॅकल आउट करायचं, की पझल्स तो पझल्स टाईपचं आलं तर त्याला कसं सॉल्व आउट करायचं, या सगळ्यांचं सिनारिओ आज आपण या कोडिंग डिकोडिंगच्या सेशनमध्ये बघणारच आहोत. याआधी मी तुम्हाला एक माहिती सांगून देते की ही जी प्रहार थ्री पॉईंट झिरोची बॅच आहे तर या बॅचमध्ये नवीन चालू होत आहे गट ब आणि गट कच्या पूर्वपरीक्षेसाठी दोन हजार पंचवीसच्या. तर तुम्ही नक्की जॉईन करू शकता. एक जुलैपासूनच ही बॅच चालू होती आहे आणि याच्यामध्ये फर्स्ट ऑफ ऑल विज्ञान Sagar sir घेतील आणि दुसऱ्या सेशनला बुद्धिमत्ता मी घेणार तुमचं. म्हणजे असं दोन्ही सेशनमध्ये तुमचं एकदम व्यवस्थित रिव्हिजनही होणार आणि व्यवस्थित तुमचा अभ्यासही कव्हरअप होणार दोन हजार पंचवीसच्या पूर्वपरीक्षेसाठी. तुम्ही नक्की जॉईन करू शकता. बघूया आपला सेशन. तर या सेशनमध्ये बघा, एका सांकेतिक भाषेत म्हणजे असं दिलेलं आहे, वर्ड बघा काय म्हटलेलं आहे की पी दा पाचा अर्थ आहे वेअर आर you, म्हणजे या तीन सेंटेन्सला वेअर आर you असं म्हटलेलं आहे. त्यानंतर लगेच डी एन ए डा ना जाचा अर्थ आहे you may come, म्हणजे या तीन याचा वर्डचा अर्थ काय आहे you may come. ना का सा ही मे गो. आता यामध्ये एक लक्ष द्या, जेव्हा अशा टाईपचे क्वेश्चन्स येतात तर या टाईपच्या क्वेश्चन्समध्ये कशा प्रकारे सॉल्व आउट करायचं बघा. पीक आहे, डा आहे, पा आहे, मग यामध्ये तीन आहे, यामध्ये तीन आहे, म्हणजे याचं मिनिंगच काय असणार आहे, हे असणार आहे. कन्फर्म, इतकं कन्फर्म झालेलं आहे. पण मला सांगा, पीकचाच अर्थ वेअर आहे, डाचा अर्थ आर आहे, पाचा अर्थ यू आहे. नाही, असं कधी कधी होतं, कधी कधी होत नाही. म्हणजे इकडे तिकडे पण वर्डिंग दिलेलं असतं. मग आपल्याला काय करावं लागते, मग काय करायचं, सेम टू सेम वर्डचं same to same meaning. Okay, म्हणजे कसं म्हणते मी आता, मला सांगा सगळ्यात पहिले इथे कुठल्या वर्डचा मला काढायला सांगितलेला आहे, कमसाठी मला काढायला सांगितलेला आहे. कम हा वर्ड याच्यामध्ये कुठे दिलेला आहे, हा मला इथे कम हा वर्ड इथे मला दिलेला आहे. आता मला सांगा आणखीन याच्यामध्ये, याच्यामध्ये, ह्याच्यामध्ये आणखीन कुठे दिलेला आहे का, नाही, मला दिलेला नाही आहे, एकच दिला. मग या कमचा अर्थ होऊ शकते डा असू शकतो, ना असू शकतो, होऊ शकते जा पण असू शकतो, पण मला कन्फर्मली माहिती आहे का सध्या तरी नाही माहिती. मग का कुठला आहे, डा आहे, ना आहे की जा आहे, मग मी अंदाजित मारून येणार का, नाही, मी त्याच्यामध्ये ॲनालिसिस करणार. आता बघा त्याच्या बाजूला वर्ड कुठला दिलेला आहे, मे.
ओके, मे. आता मे वर्ड इथे आहे का? नाही. हा मे वर्ड इथे आहे का? हो, मे वर्ड इथे पण आहे, इथे पण आहे. बरं, मग मेचा अर्थ काहीतरी असेल तिघांपैकी एक. मे कुठे आहे? इथे पण आहे. याच्यापैकी पण काय असेल? एक वर्ड असेल. असेल की नाही? डेफिनेटली असेल. मग मी काय करते यामध्ये, या दोघांमध्ये, कारण की या दोघांमध्ये कोण आहे? मे आहे. मग मी काय करते, या दोघांमध्ये सुद्धा एक वर्ड कॉमन बघते की ज्याच्यामध्ये मला इथे काय दिला, मला ना दिला, इथे पण काय दिलेलं आहे मला ना, म्हणजे इथेही ना, इथेही ना, इथे पण मे, इथे पण मे, म्हणजे मेचा अर्थ काय झालेला आहे, तर मेचा अर्थ झालेला आहे ना. ओके, मग एक झाला कट, एक झाला कट. आता कमसाठी, कमसाठी जा असेल की डा आहे, मग याच्यामध्येही मला कन्फ्युजन आहे. मग आणखीन मी काय करते आहे, क्लिअरिफाय करत जाते आहे. आता मी वरती जाणार. आता बघा या सेंटेन्समध्ये बघा कोण आहे, यू दिलेला आहे. यू, यू या सेंटेन्समध्ये आहे का? जसं मेसाठी मे होतं, नाही आहे. मग मला सांगा, मे यू हा असं वरती आहे का बेटा? येस, you हा खाली पण आहे, यामध्ये पण आहे, यामध्ये पण आहे. मग मला सांगा या दोघांमध्ये पण मला काय दिलेलं आहे, यू आणि यू, इथे पण यू, इथे पण यू, दोघांमध्ये यू दिलेला आहे. ओके, चलो मग देखेंगे अभी इस दोनों में देखेंगे. यू इथे पण आहे, यू इथे पण आहे. या दोघांमध्ये कुठला वर्ड एकदम सेम टू सेम दिसतोय? बघा याच्यामध्ये डा दिसला का? येस, याच्यामध्ये काय आहे? डा. म्हणजे हा डा कोणासाठी? यू ह्या यूसाठी. हा डा कोणासाठी? या यूसाठी. म्हणजे एक वर्ड उरलेला आहे. बघा मेसाठी कोणाला? ना. यूसाठी कोणाला? डा. म्हणजे कमसाठी कुठला वर्ड असेल? जा. म्हणजे आन्सर ऑप्शन काय असेल? जा हे वर्ड असेल. आन्सर ऑप्शन कुठे आहे? आन्सर ऑप्शन सेकंडमध्ये जा हे आन्सर ऑप्शन मला दिलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे? ॲनालिसिस करायचं आहे. फार सोपी क्वेश्चन होता. याला बघू आपण. आता तो मी एक वर्डवाला दाखवला. मी प्रत्येकाचं व्हेरायटी ऑफ क्वेश्चन्स मी तुम्हाला कवर करून घेते, सोपीपासून तर डिफिकल्टपर्यंत. हा एक आपला डिग्रॅमॅटिकली क्वेश्चन्स होता. मग डायग्रामचं कसं करायचं मॅडम? सेमच करायचं, सेमच करायचं. तिथे वर्ड होते की नाही हे बघा, या वर्डचं मिनिंग वर्डमध्ये केलं होतं, याच्यामध्ये काय दिलेलं आहे? सिम्बॉलचं रिप्रेझेंटेशन वर्डमध्ये केलेलं आहे. बघा पुढील प्रतिमेत जर वरच्या ओळीचा अर्थ ग्रीन अलायन्स फॉर्म असा आहे, ठीक आहे, म्हणजे वरच्या ओळीचा या तिघांचा तीन सिम्बॉल दिलेले आहे, ग्रीन अलायन्स फॉर्म तीन वर्ड दिलेले आहे. मग त्यानंतर हे जी वर्ड आहे मधातल्या ओळीचा अर्थ जॉईन क्लीन अलायन्स, या मधातल्या ओळीचा अर्थ जॉईन क्लीन अलायन्स असा दिलेला आहे. आता जी थर्ड रो आहे बघा, तळ तळाच्या ओळीचा अर्थ, या तळाच्या ओळीचा अर्थ काय आहे? Green clean peace.
वन टू थ्री, म्हणजे माझ्याकडे थ्री रोज आहे. काय आहे माझ्याकडे? थ्री रोज याच्यामध्ये मला दिलेले आहे. आता याच्यामध्ये मला बघायचं आहे की हे जे चिन्ह आहे प्लसचं चिन्ह, नेमकं याचं मिनिंग काय आहे, मी काढू शकते का? येस. मला सांगा हे जे प्लसचं साईन आहे इथे पण आहे, येस. मग मला सांगा हे प्लसचं साईन इथे पण आहे, दोघांमध्ये कॉमन आहे. मला सांगा या प्लसचं मिनिंग या तिघांपैकीच असेल, असेल की नाही? म्हणजे या दोघांमध्ये मला बघायचं आहे. बघा या दोन याच्यामध्ये मला दोन प्लस प्लस मिळाले. मग मला सांगा या दोघांमध्ये, या दोन सेंटेन्समध्ये कुठला असा वर्ड आहे की जो सेम टू सेम आहे? तर यामध्ये मला हा वर्ड दिसतो आहे, दिसला का? हा बघा क्लीन इथे पण आहे आणि क्लीन इथे पण आहे. म्हणजे या प्लसचा अर्थ काय झाला? क्लीन. आन्सर ऑप्शन काय असेल? क्लीन. ओके, इतकं सोपी आन्सर ऑप्शन होतं. सपोज मला विचारलं असतं की स्टारचा अर्थ सांगा. ओके, स्टारचा अर्थ सांगा. इथे पण स्टार आहे, इथे पण स्टार आहे. मग मला सांगा इथे पण काय आहे या दोन याच्यामध्ये? मग मला बघावं लागेल, बघावं लागेल की नाही? इथे पण अलायन्स, इथे पण अलायन्स, म्हणजे स्टारचं मिनिंग काय झाला? अलायन्स झाला. ओके, मग यामध्ये राहिला कोण? हा बघा शंकरपाडा म्हणजे डायमंड शेप. डायमंड शेपचा अर्थ काय असेल मग? जॉईन. सो अशा प्रकारे तुम्हाला एकदम छान प्रकारे सॉल्व आउट करता आलं पाहिजे पेपरमध्ये. ठीक, आता आपण याला बघू, थोडासा वेगळा आहे. ओके, सो थोडासा वेगळ्या फॉर्मॅटचा क्वेश्चन आहे. कशा प्रकारे टॅकल आउट करायचा, let's see. की हे जी वर्ड आहे मला इथे हेच दिसत आहे की मला कोडिंग डिकोडिंगचा क्वेश्चन आहे. मग अशा प्रकारे हे ही लाईन मला वाचण्यामध्ये काही टाईम वेस्ट करणार आहेत का मी? नाही, अजिबात नाही. आता बघायचं तर यामध्ये बघा, जर त्याला पुढील पर्याय उपलब्ध असतील तर समटाईम या शब्दासाठी तो कोणता पर्याय निवडतील? म्हणजे समटाईमसाठी मला इथे निवडायचं आहे, कोणासाठी? समटाईमसाठी. ओके, चलो बघू इथे. तर एक लक्ष द्या, सगळ्यात पहिले मला ना प्रत्येक याच्यामध्ये काय दिसत आहे? एनर्जी प्ले, याच्यामध्ये प्ले, याच्यामध्ये प्ले. ओके, हे वर्ड असे चिपकून चिपकून आहे. पण बघा प्ले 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 यामध्ये असे कुठला वर्ड आहे की जो सेम टू सेम आहे? बघा इथे मला दिलेला आहे T R I E N. Okay, थांबा एक मिनटं मला बघू द्या. T R I N E M. Okay, T R I N E M, T R I N E M, T R I N E M. हा वर्ड जो आहे ना हा कोणासाठी असेल? मग प्लेसाठी असेल. मला कोणासाठी काढायचा आहे? मला समटाईमसाठी काढायचा आहे. ओके, समटाईमसाठी काढायचा आहे. आता इतकं लक्षात घ्या, हा जो प्ले आहे हा कुठे आहे? शेवटी आहे. मग हा जो T R I N E M आहे तो कुठे आहे? शेवटीला आहे.
प्ले दिलेला आहे. प्ले हा सुरुवातीला होता, इथे पण प्ले कुठे आहे? सुरुवातीला आहे. मग T R I N E M, T R I N E M म्हणजे काय दिलं? सुरुवातीला दिलं. मग आता याच्यामध्ये मला असं लक्षात आलं की जो माझा एनर्जी आहे, जी माझी एनर्जी आहे, जे माझं ग्राउंड आहे, जे माझं टाईम आहे, सो याचा मिनिंग काय असायला पाहिजे? तर हे जे मी डब्बे करून देते बघा, टाईमसाठी मग काय असणार? हे असणार ए एस के वाय. ग्राउंडसाठी काय असणार? ड्रिंक असणार. आणि बघा प्लेसाठी कुठला वर्ड असणार? झेड ए एल एफ असणार, Z A L F. Okay, हा वर्ड याच्यासाठी असणार. म्हणजे मला प्रत्येकाचे वर्डिंग्स मला मिळालेले आहे. ओके, आता मला कोणासाठी काढायचं आहे? समटाईमसाठी. मी काय करते, हा समटाईम तिकडे लिहून घेते. ओके, समटाईम लिहून घेतला. आता इथे लक्षात घ्या की हा जो टाईम होता, प्लेसाठी कुठला वर्ड होता? हा होता. टाईमसाठी कुठला वर्ड होता? A S K Y. मग टाईम जिथे लिहिलेला आहे शेवटी, मग ए एस के वाय कुठे पाहिजे? शेवटीला पाहिजे. मग मला सांगा याच्यामध्ये टाईम कुठे आहे? शेवटी. मग मला सांगा याच्यामध्ये ए एस के वाय म्हणजे ए एस के आणि Y, A S K Y हा कुठे असणार आहे? शेवटीला असणार आहे. झालं, इथपर्यंत झालं. ओके, चलो डनेश. अभी देखेंगे. आता मला सांगा हा जो सम वर्ड आहे, सम वर्ड आहे, टाईम तर मला इथे मिळाला, सम वर्ड आहे का इथे अवेलेबल आहे का? नाही. सम वर्ड या पूर्ण सिरीजमध्ये प्रेझेंटच नाही. सम वर्ड हा कुठून आलेला आहे? बाहेरून आलेला आहे. मग जर सम हा वर्ड जर बाहेरून आलेला असेल तर मग त्याच्यासाठी जो कोडिंग आहे तो पण बाहेरून येणार की नाही? तो याच्यामध्ये अवेलेबल असणार का? हा असेल का? नाही. हा असेल का? नाही. हा असेल का त्याचा? नाही. हा असेल का? हा तर अजिबात नाही, हा तर प्लेचा आहे. ओके, हा कोणाचा आहे? एनर्जीचा आहे. हा कोणाचा आहे? ग्राउंडचा आहे. आस्की कोणाचा आहे? टाईमचा आहे. मग सम हा वर्ड बाहेरून आला तर त्याचं वर्डिंगसुद्धा कुठून येणार? बाहेरून येणार. ओके, चलो देखेंगे अभी. आता इथे बघा, सगळ्यात पहिले आस्की कुठे होता? ए एस के वाय शेवटी होता. इथे कुठे आहे? सुरुवातीला आहे. हे तर असणारच नाही कारण की मला शेवटीला हवं आहे. ए एस के वाय कुठे आहे? इथे आहे. ए एस के वाय आहे का? येस. आता एक लक्षात घ्या, जो वर्ड होता हे बघा झेड एल ए एफ. बघा हा जो वर्ड आहे हा झेड ए एल एफ हा समसाठी असणार का? नाही, कारण की हा कोणाचा वर्ड आहे? झेड ए एल एफ एनर्जीचा कोडिंग आहे. कोणाचा आहे? एनर्जीचा कोडिंग आहे. मग हा समसाठी असेल का? नाही, अजिबात नाही. आता मला दिलेलं आहे दुसरं. ओके, हा कट झाला. मग इथे बघूया आपण X O P Q, X O P Q इथे कुठे दिलेला आहे का? नाही. एक्स ओ पी क्यू आहे का? नाही. हा असू शकतो, याला चेक करू आपण. इथे काय दिलं मला? Drink, drink, D R I K, D R I K, drink नाही आहे, डी आर आय के आहे तो. Okay, D R I K हा कोणाचा वर्डिंग आहे? ग्राउंडचा कोडिंग आहे.
जर हा ग्राउंडचा कोडिंग असेल तर डी आर I K हा समसाठी असणार का, एस ओ एम ईसाठी असणार का? नाही, म्हणजे डेफिनेटली not. म्हणजे आन्सर ऑप्शन एकच उरलं, टू. सम हा वर्ड बाहेरून आला म्हणून याचं coding X O P Q बाहेरून आला. फिनिश्ड. ओके, चलो आगे जाएंगे. याला बघूया आपण. आता हा जो वर्डिंग आहे, आता इंग्लिशचं झालं आहे, असे भरपूर असे रँडम क्वेश्चन येणार ते तुम्हाला करता येऊ शकणार, म्हणजे असे वेगळे वेगळ्या टाईपचं घेते आहे मी. आता हा जो क्वेश्चन आहे मराठीमधून दिला, पण पॅटर्न सेमच आहे. इंग्लिशमध्ये असू शकतो, डायग्राममध्ये असू शकतो किंवा यामध्येही असू शकतो. ओके, काळजी करू नका. इथे थोडंसं एक मी तुम्हाला हां तर इथे काय होतं, या सर्वच्या जागी सर्वजण होतं. ठीक आहे, हा वर्ड एक थोडासा मायनर मिस्टेक होती नोट्समध्ये, मी तुम्हाला करून देते, सर्वजण होतं. ठीक आहे, तर असे मला वर्ड दिले होते. फू को दाशीसाठी तुम्ही सर्वजण प्रामाणिक आहात, शिले फुजोसाठी ते सर्वजण प्रामाणिक वाटतात, नो ध कोसाठी तुम्ही अनुभवू शकता. आणखीन बघा शिजा योपा या कितपत प्रामाणिक आहेत. ओके, सो या प्रकारे आपल्याला कोडिंग आणि डिकोडिंग अशा प्रकारे आपल्याला दिलेलं होतं. तर मला एक वर्ड दिलेला आहे इथे, कुठला दिलेला आहे? आहात. कुठला वर्ड दिलेला आहे? आहात हा वर्ड दिलेला आहे. आहातसाठी मला काय पाहिजे आहे? कोडिंग पाहिजे आहे, कोडिंग पाहिजे आहे. ओके, कोडिंग्स चलो देखेंगे. मला सांगा आता हा आहात वर्ड कुठे आहे? आहात वर्ड आहे मला याच्यामध्ये आहे, इथे आहे का? नाही, इथे आहे त आहे. ओके, सो इथे काय आहे? आहे त, आणि इथे काय आहे? आहात. हा वर्ड मला इथे दिलेला आहे. ओके, चलो देखेंगे. हा कलर घेऊ आपण. ठीक आहे, तर मला आता याच्याकडे काय करायचं आहे? मग आहात हा वर्ड मला याच्यामध्ये दिसत आहे का? नाही. याच्यामध्ये आहे का? नाही. याच्यामध्ये आहे का? नाही. मग मला सेम टू सेम वर्ड नाही मिळाला. बरं, मला मिळाला नाही ना, मी आता या तिघांचं शोधेल. तिघांचं कट झालं की मग शेवटचा उरलेला याचा, शेवटचा उरलेला त्याचा. बरं, तुम्ही कुठे आहे? इथे आहे. तुम्ही कुठे आहे? इथे आहे. बरं, आता इथे पण तुम्ही, इथे पण तुम्ही, म्हणजे या दोघांना मी बघेल. ओके, या दोघांना बघेल. फू आहे का बेटा? नाही. को आहे का? येस, को आहे. दा नाही, शी पण नाही. म्हणजे कोला को काय झाला? कट. आणि कोणासाठी होता हा? तुम्हीसाठी होता. तुम्ही पण वर्ड काय करून टाकते मी, असा क्रॉस कनेक्शन करून टाकते. ओके, चलो आता बघा सर्वजण कुठे आहे? इथे. सर्वजण कुठे आहे? इथे. मला सांगा आता ह्या दोन याच्यामध्ये मला बघावं लागेल की नाही? बघावं लागेल की नाही? याच्यामध्ये कोणा कोणा बघावं लागेल? ह्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये मला कोणाला बघावं लागेल? सर्वजणाला बघावं लागेल. ठीक आहे, कोणाला बघावं लागेल? सर्वजणाला मला बघावं लागेल. बघूया आपण कुठला वर्ड आहे. फू फू, हे दोन वर्ड काय होते आहे? सेम टू सेम होते आहे. मग मी काय केलं, फूला फू कट केलं, म्हणजे सर्वजण सर्वजण अशा प्रकारे मी याच्यामध्ये टॅकल आउट करून दिलं. ओके, चलो आता आपल्याला थर्ड वर्ड आहे, त्याला आपण कट करून घेऊ. इथे काय आहे? प्रामाणिक. ठीक आहे, इथे काय आहे? प्रामाणिक. इथे काय आहे? प्रामाणिक. आता मला तीन याच्यामध्ये मला शोधायचं आहे प्रामाणिकसाठी काय असणार.
बघा वन टू, आता तीन दिले ना, तिघांमध्ये शोधून घेते. मला सांगा याच्यामध्ये काय आहे? शी. याच्यामध्ये काय आहे? शी. याच्यामध्ये काय आहे? शी. म्हणजे प्रामाणिकसाठी हाच वर्ड असणार, प्रामाणिकसाठी हाच वर्ड असणार. झालं. मग उरलाच कोण? एकच उरला, तो म्हणजे दा. आणि दा कोणासाठी असणार? आहात. मग आहातसाठी काय असणार? दा. ओके, दा हे वर्ड कोणासाठी असणार? आहातसाठी असणार. अशा प्रकारे आपल्याला सॉल्व आउट करायचं आहे. हे क्वेश्चन फार सिम्पल असतात, फक्त त्याला तुम्ही असं म्हणजे खूप जास्त हेक्टिक आहे असं म्हणून घ्यायचं नाही. Don't worry about that. He is a teacher. He is a teacher. Boy asks father. म्हणजे आपल्याला काय केलेलं आहे इथे बघा, ही टीच मॅथ, म्हणजे आपल्याला याचं वर्डिंग काढायचं आहे. आपल्याला फक्त आणि फक्त सायन्ससाठी काढायचं आहे. बघायचं सायन्स कुठं मला दिलेलं आहे, इथे मला सायन्स दिलेलं आहे. आणखीन बघा सायन्स हा वर्ड इथे दिला आहे का? नाही. सायन्स हा वर्ड मला इथे दिलेला आहे का? नाही. इथे पण दिलेला नाही, तिथे पण दिलेला नाही. सायन्स हा वर्ड मला दिलेलाच नाही आहे. कोई बात नाही. आता बघा इथे बघूया आपण. आता याचं जे वर्डिंग्स असणार, एक तर फादर असणार, नाही तर प्लेस असणार, नाही तर सिनेमा असणार. ठीक. आता याचं दिलेलं नाही आहे तर याचं तर दिलेलं असू शकतं ना. मग काय करणार, टीचर कुठे आहे? इथे आहे. टीचर कुठे आहे? इथे आहे. मग या दोन याला बघणार मी. मला सांगा बॉय आहे का? नाही. आस्क आहे का? नाही. फादर आहे का? येस. म्हणजे फादर हे कोणासाठी वर्डिंग असणार? टीचरसाठी. ओके, टीचरसाठी हे वर्ड कोणासाठी असणार? फादरसाठी असणार. ओके, चलो आता बघा इथे कोण दिलेले आहे? टीचेस. इथे कोण आहे? टीचेस. टीचेसला टीचेस कट, या दोघांमध्ये बघायचं काय आहे कॉमन? प्लेस, प्लेस कट. ठीक आहे. मग एकच वर्ड उरला सायन्स, आणि सायन्ससाठी काय असणार? सिनेमा. ओके, सिनेमा हा जो वर्ड असेल तो कोणासाठी असेल? तर सायन्ससाठी असेल. Answer option first, it's my right answer option. Okay, चलो बेटा देखेंगे आगे वाला. आता याला काय केलं मी, याच्यामध्ये भरपूर मोठा क्वेश्चन होता, याला मी रिराईट नाही केला, तर काय केलं बघा, हे जे वर्डिंग्स होते, हे जे याला इथे दिलेलं होतं the girl is coming from the hut, मग द हटला काय केलं इथं मी लिहून घेतलं, म्हणजे हे माझं एक पूर्ण सेंटेन्स असेल. याला पण हटला मी इथे शिफ्ट करून घेतलेलं आहे. ओके, याला शिफ्ट केलं, याला पण मी काय केलं असं शिफ्ट केलं, आणि याला पण मी असं शिफ्ट केलं. ओके, या मिडडाऊला पण शिफ्ट केलं. मग काय करते मी, हे वर्डिंग्स आहे ना हे रफ करून टाकते, म्हणजे तुम्हाला काही प्रॉब्लेम नको. व्हाईट कलरनं करून देते, कारण की हे लिहिले आहेत ना मी ऑलरेडी म्हणून.
ओके, चलो आता बघूया आपण समोर. हां, आता काही प्रॉब्लेम येणार नाही आपल्याला, व्यवस्थित झालेलं आहे सगळ्या गोष्टी, जमलं. आता हे पूर्ण पूर्ण माझे सेंटेन्स इथे दिलेले आहे. आता मला कोणासाठी करायचं आहे? The dog is walking to the meadow. आता या पूर्ण सेंटेन्ससाठी मला या पूर्ण सेंटेन्समधून मला काढायचं आहे. आता तुम्हाला इथे एक लक्षात आलेलं असेल तर इथे बघा काय दिलेलं आहे, द हट. इथे काय दिलेलं आहे? The hut, the hut, the hut. इथे बघा the field दिलेलं आहे, द काय दिलेलं आहे? मेडाव दिलेलं आहे. ओके, सो एक तुम्हाला लक्षात आलेलं असेल द हटसाठी काय दिलं? नापू. इथे काय दिलं? नापू. मग मला सांगा द फील्डसाठी काय असेल? लॅम्ब. आणि मेड the मेडावसाठी काय असेल? डॉल. ओके, आता मला सांगा मला ज्या सेंटेन्समध्ये काढायला सांगितलं त्यामध्ये काय आहे? The मेडाव. मग the मेडाव कोणामध्ये आहे? ह्याच्यामध्ये. म्हणजे फर्स्ट सेंटेन्स काय असेल? डॉल. ओके, म्हणजे मला जे आन्सर ऑप्शन मिळणार त्या आन्सर ऑप्शनमध्ये काय असेल? First word D O W L. Okay, हा वर्ड माझा पहिला वर्ड याच्यामध्ये असणार. मग कुठे दिलेला आहे? यामध्ये आहे, यामध्ये आहे, यामध्ये आहे, यामध्ये नापू दिलेला आहे. हा नापू हा कोणासाठी असणार? द हटसाठी असणार. द हटसाठी काय असणार? नापू हा वर्ड माझा इथे दिलेलं असणार. ओके, एक मिनटं, मी खोडून टाकलं आहे सगळं. ओके, शो अशा प्रकारे असणार. झालं, इथपर्यंत आलो आपण की एक मला मिळालं. आता याच्यामध्ये एक मी तुम्हाला सांगते, ज्या सेंटेन्समध्ये टू न जोडलेलं आहे, ओके, टू न जोडलेलं आहे, हे बघा याच्यामध्ये कमिंग, गोईंग, वॉकिंग आणि रनिंग, इथे टू आहे आणि इथे पण काय आहे? टू आहे. ज्या ज्या सेंटेन्सला टू न जोडलं त्याच्यामध्ये काय आहे? E U. Okay, काय दिलेलं आहे? ई यू दिलेलं आहे, ई यू दिलेलं आहे. ओके, चलो, तर हे अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. E U, R K, L K, running and running. ठीक आहे, ई यू आणि इथे पण काय दिलं? ई यू. येस, राईट चालू आहे आपण. ठीक आहे, आणि ज्या सेंटेन्सला जसं की फ्रॉमनं जोडलेलं आहे, काय जोडलेलं आहे? फ्रॉमनं जोडलेलं आहे, त्यामध्ये काय दिलेलं आहे? U E U I, E U I. Okay, E U I. आता मला सांगा जे माझं सेंटेन्स आहे ते कशानं जोडलेलं आहे? टूनं. मग काय असणार शेवटीला? ई यू असणार. ई यू आय असणार का? तर नाही, इथे कुठला तरी एक वर्ड असेल आणि इथे काय असेल? E U. E U I असेल का? नाही. ज्या सेंटेन्सला फ्रॉमनी जोडलेला आहे त्याच्यासाठी आय असेल आणि ज्या सेंटेन्सला यूनी जोडलेला आहे त्यासाठी टू असेल. ओके, मग मला सांगा इथे काय आहे? ई यू. इथे काय आहे? ई यू. इथे काय आहे? ई यू आय. म्हणजे हे सेंटेन्स असणार का आपलं? नाही. ओके, इथपर्यंत आलेलो आहे आपण. ओके, चलो आगे जाएंगे.
तर मला इथे बघायचं आहे. आता मला इथे काय दिलेलं आहे की याच्यामध्ये the dog is walking, काय दिलं? The dog is a walking, हे मला काढायचं आहे या पूर्ण सेंटेन्ससाठी. इकडे बघा, द गर्लसाठी काय आहे? The girl इजसाठी पी एल के आहे. The dog इजसाठी काय आहे? टी I P K आहे. द फार्मरसाठी काय आहे? हे वाला आहे. आणि द गर्लसाठी काय आहे? पी एल के आहे. का बरं मी म्हणत आहे the girl इजसाठी? बघा, the girl is, the girl is P E L K, P E L K same to same आहे की नाही? म्हणजे मग मला काय दिले? The dog is, the dog इजसाठी काय असणार? टी I P K, म्हणजे I answer option T I P K असं असणार आन्सर ऑप्शन. आणि मला याच्यामध्ये जसं वॉकिंग दिलेलं आहे, वॉकिंग दिलेलं आहे, तर यामध्ये काही स्पेशल वर्ड आहे का? तर असा वर्ड नाही आहे. कमिंग, गोईंग, वॉकिंग, रनिंग यासाठी असं स्पेशली वर्ड यामध्ये दिलेलं नाही आहे. सो आपल्याला घेताना टिपके यू घ्यावं लागणार आहे. सो आन्सर ऑप्शन काय असणार आहे? हे असणार का? नाही, तर आन्सर ऑप्शन माझं फर्स्ट असणार आहे. I hope तुम्हाला सगळ्या अशा बारीक बारीक गोष्टी तुम्हाला क्लिअर झाल्या आहेत. I hope होऊन गेलेला असेल. आता एक थोडंसं असा एक पझल्स टाईपचाच क्वेश्चन आहे कोडिंग डिकोडिंगमधला, यालासुद्धा आपण एक रिकॅप करून घेऊ की कशा प्रकारे याला टॅकल आउट करायला हवं. तर बघूया आपण या सेंटेन्सला. पुढे दिलेल्या आज्ञावलीत हे जे चिन्ह आहे याला काय म्हणायचं? धावा. या आज्ञेचा संकेत आहे. त्याचप्रमाणे हे बघा, याचा अर्थ आहे की चाला. ओके, डनेश. हे चिन्ह बसा आहे. कुठलं? बरं, या म्हणजे यासाठी कुणासाठी बघूया आपण काय आहे. तर एक चिन्ह होतं, मिस झालं वाटतं. हे चिन्ह थांबासाठी आहे, थांबा या आज्ञेसाठी. व हे चिन्ह कोणासाठी आहे? उभे राहासाठी आहे. बरं, सो आपल्याला अशा प्रकारे वेगळे वेगळे असे हे दिलेले आहे आणि आपल्याला बसा आणि थांबा या दोघांसाठी इथे जे सेंटेन्स होतं, तर मला बघू द्या एक मिनटं. हे तर याचं दिलेलं आहे, याचं पण आणि याचं पण, ठीक आहे. सो अशा प्रकारे आपल्याला सगळ्या गोष्टी दिलेल्या आहे, आज्ञेसाठी वापरले आहे. तर मालिका सुरू ठेवली तर प्रश्नचिन्हाच्या जागी कुठली आज्ञा येईल? बरं, आता मला काय करायचं आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी कुठली आज्ञा येईल तर हे मला काढायचं आहे. प्रश्नचिन्ह कुठे आहे? तर इथे आहे. तर याला जेव्हा मी बघितलं सिरीज कॉम्बिनेशनमध्ये तेव्हा मला असं हेक्टिक झालं की मला मी कसं काढेल आन्सर ऑप्शन. पण बघा, सिरीज कशी ठेवली आहे, कंटिन्यू ठेवलेली आहे. सपोज असं झालं एपासून तर झेडपर्यंत, ए बी सी डीपासून तर एक्स वाय झेड असंपर्यंत आपण कंटिन्यू ठेवलं. मग झेड नंतर कुठलं येणार? A B C D continue असेल की नाही? मग काय असेल, सेम कन्सेप्ट आपल्याला यामध्ये लावायचा आहे की बघा इथे मला काय दिलं, स्माइलीचं चित्र दिसलंय. ओके, सी इथं काय दिलं मला, स्माइलीचं चित्र मला इथे दिलेलं आहे, इथे पण दिलेलं आहे आणि इथे पण दिलेलं आहे. दोघांमध्ये काय आहे, मला स्माइलीचं चित्र मला इथे दिलेलं आहे. Okay done. बघा इथे काय आहे ना, वन टू थ्री फोर. त्याच्यानंतर बघा सेम ॲज it is सेमच आहे, वन टू थ्री आणि फोर. हे पण सेम आहे आणि हे पण काय आहे, सेम आहे. ओके, दोघंही जण काय झालेले आहे, सेम टू सेम झालेले आहे. बघूया आपण. त्यानंतर बघा काय होते, हे असणार की नाही, हे आणि हे सेम आहे, सेम टू सेम, हे पण सेम आहे, हे पण काय आहे, सेम आहे, हे पण काय आहे, सेम आहे. त्यानंतर काय येणार मग, हे जे चिन्ह आहे मग या प्रश्नचिन्हाच्या जागी काय असेल तर मला उ असा प्रकारे असणार, काय असणार मला बाणाचं चिन्ह असणार. मग बाणाचं मिनिंग काय झालं, उभे राहा. बाणाचं चिन्ह काय झालं तर त्याचं मिनिंग असेल उभे राहा. म्हणजे answer option second it's my, म्हणजे हे मला उभे राहा हे माझं आन्सर ऑप्शन राईट असेल. ठीक आहे, सिरीज कॉम्बिनेशनचा म्हणजे एकदम सिम्पल लॉजिक लावायचं होतं, फार डिफिकल्ट नाही आहे, घाबरून बिलकुल जायचं नाही आहे, अभ्यास व्यवस्थित करून जायचा आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला Coding-Decoding पूर्णपणे शिकवलेलं आहे. म्हणजे एक जो टॉपिक असतो म्हणजे त्यामध्ये व्हेरायटीज ऑफ असतात, त्यामधल्या व्हेरायटी मी तुम्हाला दिलेल्या आहे. तर तुम्ही जॉईन करू शकता प्रहार थ्री पॉईंट ओ, म्हणजे जी एक जुलैपासून आपली बॅच चालू होती आहे आणि या बॅचमध्ये बुद्धिमत्ता आपलं चालू होणार आहे. म्हणजे स-, संध्याकाळी साडेसहा ते साडेआठ वाजेपर्यंत दोन दोन तास रोज असणार आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला डीपमधून सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित सगळ्या गोष्टी शिकवणार आहे. सो आपण भेटूया प्रहार थ्री पॉईंट झिरोमध्ये आणि दिनांक कधी आहे तर एक जुलैपासून ही बॅच चालू होते. So thank you so much.